Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
राहुल पवार, रोहित पवार आणि आपले सर्व आयोजन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, समाज बांधव, गिरीश भाऊ महाजन या ठिकाणी क्रिकेट या खेळाचा आनंद घेताना सोबतच पणन महासंघाचे अध्यक्ष रोहित दादा निकम हे सुद्धा आपल्या यांची आपल्याला सदिच्छा भेट या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. तर गिरीश भाऊ महाजन आणि रोहित दादा निकम आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. तर या स्पर्धेसाठी ललित भैया घोगले आणि सूरज भैया पवार, मेहतर वाल्मिकी समाजाचे हे युवा नेतृत्व अथक परिश्रम घेत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून राहुल पवार असतील, भूषण हंसकर असतील, पवन डाबोरे असतील, रोहित पवार असतील, गोलू असतील, भोलू जाधव असतील, यांची आपल्याला सदिच्छा भेट या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. तर गिरीश भाऊ महाजन आणि रोहितदादा निकम आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. तर या स्पर्धेसाठी ललित भैया घोगले आणि सूरज भैया पवार, मेहतर वाल्मिकी समाजाचे हे असतील, भूषण हंसकर असतील, पवन डाबोरे असतील, रोहित पवार असतील, गोलू असतील.
हो, अजून साहेब, ए आयचा वापर करून बाळासाहेब ठाकरेंचं जे अ, वक्तव्य नाशिकच्या सभेमध्ये झालंय त्यावर सगळी टीका होते. तुम्ही या
अतिशय केविलवाणा प्रयोग उद्धव ठाकरेंचा चाललेला आहे. आता त्यांचं टी आर पी गेलेला आहे, त्याच्यासोबत कोणी राहिलेलं नाही. आता तुम्ही परत आठवडाभरामध्ये बघा, नाशिकमध्ये काल त्यांच्याबरोबर जे लोक होते ते किती राहणार आहेत ते आपण एकदा तपासून बघा, ते बघा. पण आता काही नसताना मग आता आता बाळासाहेबांच्या विचारांना, आयडिओलॉजी सगळी तिलांजली आपण दिली, त्यांचे विचार सगळे संपवले, आता काय राहिलं आहे? त्यामुळे लोकांनाच कळालेलं आहे उद्धव ठाकरे काय आहेत आणि त्यांची उबाठा काय म्हणून. आता आता त्यांनी कितीही बाळासाहेबांच्या आवाजामध्ये कुठे काही आव्हान केलं, काही सांगितलं, त्यांनी तसा आवाज करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा फरक पडणार नाही. कारण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सर्व महाराष्ट्राला माहीत आहेत, देशाला माहीत होते त्यांचे विचार काय, पण त्यांनी ते सगळे आता संपवलेले आहेत. ते काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले, ते एन सी पीच्या मांडीवर जाऊन बसलेत आणि त्याच वेळेला फक्त खुर्चीच्या हव्यासापायी त्यांनी हा सगळा त्यांचा पक्ष संपवलेला आहे मी असं म्हणेन.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाऊ की त्यांनी आतापर्यंत बाळासाहेब ठाकरेंचे भाषण झाले, काँग्रेसवर प्रचंड टीका केली, ते उलटं दाखवले.
जे बाप
काँग्रेसवर टीका न करता भाजप आणि याच्यावर टीका करत दाखवली.
मला वाटतं खरंच बाळासाहेबांनाही, मान्य बाळासाहेबांनाही किती वाईट वाटत असेल की माझ्या मुलांनी काय थट्टा लावलेली आहे माझी, हेच ते म्हणत असतील जिथे असतील तिथून. आणि मला असं वाटतं की त्यांनी असं का करावं? तुम्ही तुम्हाला वाटतंय तर तुम्ही तुमच्या आवाजात बोला ना. तुम्ही यायचा आधार घेऊन असं त्यांच्या भाषेमध्ये काँग्रेसचं कौतुक कराल, विरोधी पक्षांचं कौतुक कराल, मला वाटतं हे त्यांना अभिप्रेत कधीच नव्हतं. म्हणून असा असा केविलवाणा प्रकार हा चाललेला आहे. स्वतः ते त्यांचं कोणी ऐकायला तयार नाही, बोलायला त्यांच्याकडे मुद्दे नाही, काहीतरी आवाज तो टी आर पीसाठी बोलतात, काहीतरी घाण बोलायला लागलेले आहेत. मला वाटतं हे त्याच्याकडून अपेक्षित नव्हतं, पण आता ते फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत त्यामुळे ते काही बोलतात.
ते म्हणतात जे बापाचे झाले नाही ते जनतेचे काय होणार, असं उद्धव ठाकरे म्हणतात.
हम्म?
जे बापाचे झाले नाही ते जनतेचे काय होणार.
कोण आता काय बोलावं मी त्याच्यावर परत परत, मला वाटतं तेच सांगावं लागेल. मला वाटतं ते थोडंसं ट्रॅक सोडून बोलायला लागलेले आहेत. केविलवाणा प्रयत्न आहे त्यांचा. आता त्यांचा टी आर पी राहिलेला नाही, त्यांना कोणी ऐकत नाही, त्यांच्याबरोबर आमदार राहिले नाही, त्यांच्याबरोबर खासदार राहिलेले नाही, त्यांच्याबरोबर आता कार्यकर्तेही राहिलेले नाहीत, कोणी राहिले नाही, सगळे लोक पक्ष सोडून देतात इकडे येत आहेत. त्यामुळे कशी केविलवाणी परिस्थिती झालेली आहे आणि त्यामुळे काय जे मनात येईल तोंडात येईल ते बोलतायत एवढंच.
भाऊ गुन्हा.